श्री स्वामी समर्थ. शनिदेवाची मूर्ती काळी का असते? स्मशानात चितेवर महर्षी दधीचींच्या अस्थिविहीन कलेवरावर दाहसंस्कार होत होता आणि तिकडे त्यांच्या आश्रमात त्यांची भार्या पतिवियोगाने वेडीपिशी झाली होती. दुःखवेग सहन न झाल्याने शेवटी तिनं आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडातील ढोलीत आपल्या 3 वर्षाच्या चिमुरड्याला ठेवून दिलं आणि ती पतीच्या चितेवर बसून सती गेली. अशा प्रकारे महर्षी दधीची यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीनंही देवांच्या लढाईत आपलं बलिदान दिलं. इकडे पिंपळाच्या झाडाच्या ढोलीत ठेवलेल्या त्या बाळानं तहानभुकेसाठी आकांत मांडला. खायला काहीच न दिसल्यानं त्यानं ढोलीत पडलेल्या पिंपळाची फळं खाल्ली. त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळं आणि पानं हाच त्याचा आहार झाला. झाडाची ढोल हेच त्याचं घर झालं. हळूहळू ते बालक मोठं होऊ लागलं. झाडाच्या ढोलीत त्याला सुरक्षित वाटू लागलं. एके दिवशी देवर्षी नारद तिथून जात असता त्यांना पिंपळ वृक्षाच्या ढोलीमध्ये एक लहान मुलगा दिसून आला. नारदाला आश्चर्य वाटले. त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्याच्याकडून त्याच्याबद्दलची माहिती काढून घेतली. नारद म्हणाले, हे बालका, तू कोण आहेस? बालक म्हणाला, मलाही ते माहीत नाही. मलाही तेच जाणून घ्यायचं आहे. नारद ऋषी म्हणाले, तुझे आईवडील कोण आहेत? बालक म्हणाला, मला तेही माहिती नाही. तेव्हा नारदाने ध्यान लावलं आणि नारदाला जे कळलं त्यामुळे नारदांना महा आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, हे बालका, तू महादानी अशा महर्षी दधीचीचा पुत्र आहेस. तुझ्या पित्याच्या अस्थींच्या साहाय्यानंच देवांनी वज्र नामक अस्त्र तयार केलं आणि त्या अस्त्राच्या सहाय्य करूनच देवांना असुरांवर विजय मिळवणं शक्य झालं. तुझ्या पित्याचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचं वय अवघं 31 वर्षांचं होतं. बालक म्हणाला, माझ्या पित्याच्या अकाली मृत्यूचं कारण काय होतं? नारद मुनी म्हणाले, तुझ्या पित्यांची शनीची महादशा सुरू होती. बालक म्हणाला, माझ्यावर हे असं भयानक संकट येण्याचं काय कारण असावं? तेव्हा नारदांनी सांगितलं, शनिदेवाची महादशा. एवढं सांगून नारदानं पिंपळ वृक्षाची पानं आणि फळं खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचं पिप्पलाद असं नामकरण केलं आणि त्याला ज्ञानाची दीक्षा दिली. नारदजी तिथून निघून गेल्यानंतर बालक पिप्पलादन याने नारदानं सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवानं पिप्पलादाला वर मागायला सांगितलं. तेव्हा पिप्पलादनं मी ज्याच्याकडे पाहीन ते त्या क्षणी भस्म होऊन जावं असा वर मागितला. ब्रह्मदेवानं तथास्तु म्हणून पिप्पलादाला तसा वर दिला. हा वर मिळाल्याबरोबर पिप्पलादनं सर्वप्रथम शनिदेवांना आवाहन केलं. त्याबरोबर शनिदेव प्रकट झाले. शनिदेव समोर येताच पिप्पलादानं आपली नजर त्यांच्यावर रोखली.
त्याबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दाह होऊन त्याचे शरीर जळू लागलं. हे पाहून समस्त ब्रह्मांड हादरलं. सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवांनी पिप्पलादाला दिलेल्या वरामुळे देवांना अशक्य झालं. प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलाचं शरीर आपल्या नजरेसमोर जळताना पाहून ब्रह्मदेवाला त्याच्या प्राणांची भीक मागू लागले. शेवटी स्वतः ब्रह्मदेवानं पिप्पलादाला त्यानं शनिदेवांना सोडून द्यावं अशी विनंती केली. पण पिप्पलादानं ती विनंती धुडकावून लावली. शेवटी ब्रह्मदेवानं पिप्पलादाला एकाऐवजी दोन वरदान देण्याचं कबूल केलं. मग मात्र पिप्पलादानं ब्रह्मदेवांची विनंती मान्य केली. पिप्पलादानं ब्रह्मदेवाला दोन वर मागितले. एक, जन्मानंतर पहिली 5 वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही, ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. आणि दोन, माझ्यासारख्या अनाथाला पिंपळ वृक्षानं आश्रय दिला आहे, म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जलार्पण करेल त्याच व्यक्तीवर शनिदेवाच्या महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. तथास्तु म्हणत ब्रह्मदेव तिथून गुप्त झाले. तेव्हा पिप्पलादानं आगीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायांवर आपल्या ब्रह्मदंडानं आघात करून त्यांना शापमुक्त केलं. ब्रह्मदंडाच्या आघातानं शनीचे पाय अधू झाले आणि त्यामुळे त्यांना पहिल्यासारखं चालता येईना. म्हणून तेव्हापासूनच शनी अर्थात जे हळूहळू चालतात शनेश्वर म्हटल्या जाते. आणि आगीमध्ये अंग भाजल्याने शनीची काया काळी ठिक्कर पडली. शनीची मूर्ती काळी का आहे आणि पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते याचं रहस्य हे वरील कथेत दडलेलं आहे. पुढील पिप्पलादानं प्रश्नोपनिषदाची रचना केली. आजही हे उपनिषद ज्ञानाचं कधीही न संपणारं भांडार म्हणवलं जातं. श्री स्वामी समर्थ.